नमस्कार, रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. स्वामी विवेकानंद म्हणतात, हजार वेळा ठेच लागल्यानंतरच एक चांगले चरित्र निर्माण होते. आज आहे सव्वीस सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. एकोणीसशे नव्वदमध्ये रंगनाथ मिश्रा यांनी भारताचे एकविसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. रंगनाथ मिश्रा हे भारताचे माजी सरन्यायाधीश होते. ते पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव या कालावधीत सरन्यायाधीश राहिले आहेत. त्याआधी ते ओडिशा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये युनायटेड किंगडमने हाँगकाँगच्या हस्तांतरणास मान्यता दिली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ध्वनीपेक्षा अधिक वेगाने जाणाऱ्या कॉन्कॉर्ड या विमानाने अटलांटिक महासागर न थांबता विक्रमी वेळात पार केला होता. एकोणीसशे साठमध्ये फिडेल कॅस्ट्रोने यू एस एस आरला जाहीर पाठिंबा केला. अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाच्या पायाचा क्युबा देश. खरं तर अमेरिकेपुढे एखाद्या मुंगी एवढ्या वेगवेगळ्या मुद्द्यांवर अमेरिकेचा नेहमी विरोध असतानाही या मुंगी एवढ्या देशाने अमेरिकेच्या नाकावर टिच्चून स्वतंत्र अस्तित्व कायम राखले. क्युबा या छोट्याशा देशाने बिनदिक्कतपणे अमेरिकेला आव्हान निर्माण करण्याची प्रेरणा या देशाला मिळाली ती ताकद म्हणजे फिडेल कॅस्ट्रो. फिडेल कॅस्ट्रो यांचा जन्म क्युबातील एका सुखसमृद्ध कुटुंबात झाला. घरात जन्मजात श्रीमंती असल्याने तशी त्यांना कसलीही कमी नव्हती. मात्र वाढत्या वयानुसार छोट्या फिडेलला समज येत गेली आणि आजूबाजूची परिस्थिती फिडेलला कळू लागली. आपण राहतो ते जग आणि दीनदुबळ्यांचं जग यातील तफावत त्यांचा काळजाचा ठाव घेऊ लागली आणि यातूनच ते पुढे मार्क्सवादी लेनिनवादी बनले व क्युबा या देशाची प्रेरणा बनले. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी इंडोनेशिया या देशाचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला. इंडोनेशिया हा देश आशिया व ओशोनिया यामधील एक लहानसा देश आहे. हा देश हिंदी महासागरामध्ये एकूण सतरा हजार पाचशे आठ बेटांवर वसला आहे. Borneo, Java, Sumatra, Sulawesi, Timor, New Guinea ही येथील काही मुख्य बेटे आहेत. इंडोनेशियाची लोकसंख्या सुमारे तेवीस कोटी असून जगातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या याच देशात आहे. संस्कृतमध्ये या देशाचे नाव दीपांतर आहे. हा देश साडेतीनशे वर्षे डच आधिपत्याखाली होता. मात्र दुसऱ्या युद्धानंतर इंडोनेशिया स्वतंत्र झाला. जकार्ता ही या देशाची राजधानी आहे. येथील मुख्य भाषा बहासा इंडोनेशिया आहे. हिच्याखेरीज बासा जावा, बासा बाली, बासा सुंडा, बासा मादुरा इत्यादी अनेक भाषा येथे बोलल्या जातात. येथे कावी नावाची एक प्राचीन भाषा आहे. येथील प्रमुख साहित्यिक ग्रंथ याच भाषेत आहे.
कावी भाषेतील भिन्नेक तुंगलक ईक, विभिन्नतेत एकता हे या देशाचे घोषवाक्य आहे. इंडोनेशिया जगातील एक सर्वात मोठी जैविक विविधता आहे. आसियान व जी ट्वेंटी ह्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा इंडोनेशिया हा एक सदस्य देश आहे. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी सेरेना विल्यम्स या अमेरिकन लॉन टेनिस खेळाडूचा जन्म झाला. ही एक अमेरिकन टेनिसपटू आहे. सेरेनाने आजवर एकूण अडोतीस ग्रँड स्लॅम जिंकले आहेत. त्यातील बावीस एकेरी, चौदा दुहेरी व दोन मिश्र दुहेरी अशा जिंकल्या आहेत. सध्या डब्ल्यू टी ए यादीत अव्वल क्रमांकावर असलेली सेरेना आजवर पाच वेळा व एकूण एकशे तेवीस आठवडे अव्वल स्थानावर राहिली आहे. सेरेनाने अमेरिकेसाठी ऑलिम्पिक महिला दुहेरी टेनिसमध्ये दोन वेळा म्हणजे दोन हजारमध्ये व दोन हजार आठमध्ये सुवर्णपदके मिळवली आहेत. सेरेना महिला टेनिस जगताच्या इतिहासातील सर्वश्रेष्ठ खेळाडूंपैकी एक मानली जाते. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीस साली ऑस्ट्रेलियाचे क्रिकेट कॅप्टन इयान चॅपल यांचा जन्म झाला. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस हा डॉक्टर मनमोहन सिंग, भारताचे तेरावे पंतप्रधान व अर्थतज्ज्ञ यांचा जन्मदिवस आहे. हे बावीस मे दोन हजार चारपासून ते सव्वीस मे दोन हजार चौदापर्यंत भारताचे पंतप्रधान होते. हे भारताचे चौदावे पंतप्रधान होते. ते काँग्रेस पक्षाचे सदस्य असून राज्यसभेत आसामचे प्रतिनिधित्व करत होते. यापूर्वी ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली पी व्ही नरसिंहराव मंत्रिमंडळात केंद्रीय अर्थमंत्री देखील होते. त्या काळात त्यांनी केलेल्या आर्थिक सुधारणा आणि त्यानंतर झालेल्या आर्थिक प्रगतीमुळे त्यांची कार्यक्षम राजकारणी म्हणून प्रतिभा बनली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे एकतीस रोजी क्रिकेटपटू विजय मांजरेकर यांचा जन्म झाला. देव आनंद या चित्रपट अभिनेता व निर्माता यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे तेवीस रोजी झाला. धरमदेव आनंद म्हणजेच देव आनंद यांचा जन्म गुरुदासपूर, पंजाब येथे झाला होता. हे हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते, निर्माते व दिग्दर्शक होते. सुमारे पासष्ट वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी एकशे चौवेचाळीस चित्रपटांमध्ये अभिनय केला. भारताच्या केंद्र शासनाचे दोन हजार एक साली पद्मभूषण तर दोन हजार दोन साली दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन त्यांचे चित्रपटातील योगदान गौरवले गेले आहे. लेखक व गांधीवादी तत्वचिंतक आचार्य शंकर दत्तात्रय जावडेकर यांचा जन्मदिवस अठराशे चौऱ्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी होता. अमेरिकेत जन्मलेले ब्रिटिश कवी, नाटककार, टीकाकार आणि नोबेल पारितोषिक विजेते टी एस इलियट यांचा जन्म अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आजच्याच दिवशी झाला.
गुजराती साहित्याच्या पंडित युगातील एक अष्टपैलू लेखक, आचार्य संस्कृतीचे व शंकराचार्य प्रणीत अद्वैत वेदांताचे कडवे पुरस्कर्ते मणिलाल नथुभाई त्रिवेदी यांचा जन्म अठराशे अठ्ठावन्नमध्ये सव्वीस सप्टेंबर या दिवशी झाला. इव्हान पेट्रोविच पावलोव यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर अठराशे एकोणपन्नास साली झाला. हे चयापचय प्रक्रियेविषयी महत्त्वाचे संशोधन करणारे नोबेल पारितोषिक विजेते रशियन शास्त्रज्ञ होते. बंगाली समाजसुधारक, तत्त्वज्ञ, लेखक, शिक्षणतज्ज्ञ व उद्योजक ईश्वरचंद्र विद्यासागर यांचा जन्म अठराशे वीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्याच प्रयत्नामुळे अठराशे छप्पन्नमध्ये विधवा विवाहाचा कायदा करण्यात आला होता. दोन हजार आठमध्ये पॉल न्यूमन यांचे निधन आजच्याच दिवशी झाले. हे एक अभिनेता, दिग्दर्शक व रेस कार ड्रायव्हर होते. पॉल न्यूमन यांनी कलर ऑफ मनी या चित्रपटातील भूमिकेसाठी ऑस्कर पुरस्कार मिळवला होता. याशिवाय एमी पुरस्कार, स्क्रीन ॲक्टर गिल्ड पुरस्कार व इतर अनेक पुरस्कार पॉल न्यूमन यांना लाभले होते. अभिनयातून निवृत्त झाल्यावर न्यूमनने न्यूमन्स ओन ही खाद्यपदार्थ बनवणारी कंपनी सुरू केली होती. त्यात होणारा सगळा फायदा दरवर्षी दान केला जात. त्यांच्या मृत्यूनंतरही ही प्रथा कायम राहिली आहे. दोन हजार सतरापर्यंत न्यूमन्स ओन या कंपनीने अंदाजे अठ्ठेचाळीस कोटी पन्नास लाख अमेरिकन डॉलर दान केले आहेत. गायक व संगीतकार राम फाटक यांचे दोन हजार दोनमध्ये सव्वीस सप्टेंबर या दिवशी निधन झाले. विद्याधर गोखले यांचा स्मृतिदिवस म्हणजे सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव. हे नाटककार व संपादक होते. विद्याधर गोखले मराठी पत्रकार व संगीत नाटककार होते. मराठी वर्तमानपत्र लोकसत्ताचे ते संपादक होते. विद्याधर गोखले यांच्यावरील संस्कार हे पत्रकारिता याला पोषक होते. विद्येवर, ज्ञानावर त्यांचा विश्वास होता. ते व्यासंगी होते. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे नऊमध्ये लेव्ही स्ट्रॉस या अमेरिकन उद्योजक यांचे निधन झाले. हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.